बीड जिल्ह्याच्या आडस या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर केशवराव माधवराव इंगोले. बीड जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते मागच्या अनेक वर्षांपासून सुप्रसिद्ध आहेत. त्यांचे वडील म्हणजे माधवराव इंगोले हे लोकनेते माजी आमदार बाबुरावजी आडसकर यांचे जवळचे सहकारी आणि खंदे समर्थक होते. सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्राची त्यांना मोठी आवड होती. यामुळेच त्यांनी केशवराव इंगोले यांना उच्च शिक्षणासाठी प्रवृत्त केले आणि त्या संधीचं सोनं करण्यात यांना यश आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये मावशी आणि काकांच्याकडे राहून ते मन लावून मोठ्या जिद्दीने शिकले आणि यशस्वी झालेले आहेत. सध्या ते केज येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून उत्कृष्ट कार्य करत आहेत. आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीचे नेहमीच कौतुक होत आलेले आहे. पेशंटच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद फुलवणारा डॉक्टर म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या डॉक्टर केशवराव इंगोले यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
डॉक्टर केशव माधवराव इंगोले, स्त्रीरोगतज्ञ म्हणून सध्या उपजिल्हा रुग्णालय केज येथे काम करत आहे. मी माझं मूळ गाव आहे आडस, तालुके जिल्हा बीड. माझं शिक्षण आहे MBBS DGO केलेलं आहे मी. माझं प्राथमिक शिक्षण आडस येथे झाल्यानंतर मी हायस्कूलचं आणि कॉलेजचं शिक्षण औरंगाबाद व सध्याचे छत्रपती संभाजीनगर येथे पूर्ण केलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण MBBSचं माझं स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व महाविद्यालय अंबाजोगाई येथे पूर्ण केलेलं आहे आणि पदव्युत्तर शिक्षण मी सोलापूर येथे घेतलेलं आहे. मी डॉक्टर केशव माधवराव इंगोले, स्त्रीरोगतज्ञ म्हणून सध्या उपजिल्हा रुग्णालय केज येथे काम करत आहे. मी माझं मूळ गाव आहे आडस, तालुके जिल्हा बीड. माझं शिक्षण आहे MBBS DGO केलेलं आहे मी. माझं प्राथमिक शिक्षण आडस येथे झाल्यानंतर मी हायस्कूलचं आणि कॉलेजचं शिक्षण औरंगाबाद व सध्याचे छत्रपती संभाजीनगर येथे पूर्ण केलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण MBBSचं माझं स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व महाविद्यालय अंबाजोगाई येथे पूर्ण केलेलं आहे आणि पदव्युत्तर शिक्षण मी सोलापूर येथे घेतलेलं आहे.
काही माणसं सेवाभाव घेऊन जन्माला येतात आणि त्यांचा प्रवास हा सेवेचाच असतो. कारण आपण काय करू शकतो, तर आपण आपलं पद काय आहे त्याहीपेक्षा आपल्याला काय करायचं आहे हे ज्या व्यक्तीला कळतं ती व्यक्ती सदैव लोकांच्या मनामध्ये घर करते. कारण तुम्ही डॉक्टर आहात, शिक्षक आहात, इंजिनियर आहात किंवा आणखी कुठलं तुमच्याकडे पद असेल, परंतु त्या पदाला साजेसं काम नसेल तर त्या डिग्रीचा, त्या शिक्षणाचा काहीच अर्थ नसतो.
येस.
परंतु काही माणसं या ठिकाणी आपल्या डिग्रीपेक्षा सुद्धा चांगलं काम करतात, उत्तम काम करतात आणि मग त्यांच्याबद्दल लोक एवढंच म्हणतात की भला माणूस आहे, देव माणूस आहे, आपला माणूस आहे. कारण आपलेपणा या ठिकाणी वाढवायचा असतो, तो जपायचा असतो आणि लोकांच्या मनामध्ये जर घर करायचं असेल तर चांगलंच काम करावं लागतं. आज News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आपल्या भेटले आहेत डॉक्टर केशव इंगोले साहेब. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
सुरुवात करूया. आज या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात खूप चांगलं नाव केलं तुम्ही, चांगलं काम करताय तुम्ही, लोक तुम्हाला तुमच्या कामाबद्दल या ठिकाणी चांगलं बोलतात, परंतु आम्हाला ऐकायचं आहे की डॉक्टर साहेब घडले कसे, कारण याच तालुक्यातील आडस, जे की तालुक्यातलंच नाही तर या जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध गाव आहे आणि अशा या गावामध्ये आपण लहानाचे मोठे झालात, काय सांगाल नेमकं की बालपण नेमकं कसं होतं?
येस. हो. नमस्कार. मी डॉक्टर केशव माधवराव इंगोले, सध्या स्त्रीरोगतज्ञ म्हणून उपजिल्हा रुग्णालय केज येथे अनेक मागच्या 5 ते 6 वर्षापासून काम करत आहे. माझा जन्म आडस, तालुका केज या गावी झाला. माझं प्राथमिक शिक्षण हे आडस येथे छत्रपती शिवाजी विद्यालय येथे झाले. त्याच्यानंतरचं हायस्कूलचं शिक्षण छत्रपती शिवाजी विद्यालय औरंगाबाद येथे झाले. कॉलेजचं शिक्षण, ज्युनियर कॉलेजचं शिक्षण शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय औरंगाबाद येथे झाले, जे की सुभेदार गेस्ट हाऊसच्या बाजूला आहे. वैद्यकीय शिक्षण माझं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथे झाले आणि पदव्युत्तर शिक्षण मी सोलापूर येथे घेतलेलं आहे.
डॉक्टर साहेब, तुमचे वडील म्हणजे माधवरावजी इंगोले एक भला माणूस आणि त्यांच्या आणि आडसकर साहेबांचे अगदी पहिल्यापासून अगदी घरोब्याचे संबंध नाही का?
हो.
तर वडील हे कसे होते नाही, म्हणजे त्यांचा त्या काळातला दरारा कसा होता, त्यांची काम करण्याची पद्धत आणि एक वडील म्हणून तुम्हाला दिलेले संस्कार.
माझे वडील श्री माधवराव इंगोले हे आता हयात नाही. ते आडसकर साहेबांचे कट्टर समर्थक होते.
ते सुरुवातीपासूनचे त्यांचे शिलेदार होते आडसकर साहेबांचे. ते त्यांच्या शिक्षण संस्थेसोबत काम करत होते. आडस सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन होते 30 वर्ष आणि एक चांगला शेतकरी, सधन शेतकरी किंवा एक कष्टाळू माणूस म्हणून त्यांची ख्याती होती.
सर, निश्चितपणे या ठिकाणी तुमच्या वडिलांच्या कार्याची, त्यांच्या प्रामाणिकपणाची आजही लोक अगदी दाखले देतात. एक विचार असं वाटतं की आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्या वडिलांकडे बघतो आपण, नाही का, कारण बाकीचं जग आपल्याला माहीत नसतं आणि आपल्यासाठी ते आयडॉल असतात.
हो.
तर तुमच्या नजरेतनं लहानपणी वडील कसे होते नेमके, की ज्यांनी तुम्हाला एवढं चांगलं घडवलं?
हो. माझ्या वडिलांचे म्हणजे ते काही फार शिकलेले नव्हते, परंतु एक चांगल्या वातावरणात असायचे ते आणि दृष्टिकोन त्यांचा सकारात्मक असायचा. दुसऱ्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवा असं नेहमी आम्हाला सांगायचे ते. चांगले विचार असले पाहिजे दुसऱ्याबद्दल.
कुठलीच व्यक्ती कायम या ठिकाणी नाही आहे, नाही का, प्रत्येकाला जायचं आहे, पण जाण्या अगोदर काहीतरी चांगलं करून जा.
हो.
जसं तुमच्या वडिलांनी अनेक लोकांचं भलं केलं, अनेक लोकांना मदत केली आणि ही मदत केलेली लोकांना कधी जग जाहीर केली नाही अशी की मी हे केलं.
हो. हो. हां.
तर म्हणजे तुम्ही जे वडिलांना बघितलं ते एक इम्प्रेशन असतं नाही का, एक आपल्यासाठी आपले वडील आयडॉल असतात.
हो.
तर तुमच्या जडणघडणीमध्ये वडिलांची भूमिका नेमकी काय होती, म्हणजे तुम्हाला त्यांनी कशा प्रकारे घडवलं, काय काय गोष्टी सांगितल्या? आज तर खरं वडील नाही आहेत, पण त्यांच्या आठवणींना आज उजाळा मिळतोय.
म्हणजे माझे मोठे बंधू म्हणजे उद्धवराव इंगोले आहेत, ते पण काही म्हणजे 12वीपर्यंत शिकले आणि पुढं काही शिकता आले नाही. 2 नंबरचे बंधू ते पण काही शिकले नाहीत. ग्रामीण भागातलं वातावरण एवढं सकारात्मक नसल्यामुळं, पण माझ्या वडिलांची इच्छा होती की लहान मुलगा तरी आपला शिकला पाहिजे आणि तो पुढं गेला पाहिजे. मग त्यांनी मला माझे काका प्राध्यापक डॉक्टर रामभाऊ किर्दक सर, जे की उच्च शिक्षण संचालक म्हणून निवृत्त झाले, महाराष्ट्राचे उच्च शिक्षण संचालक, ते त्यांच्याकडं घेऊन मला पाठवलं औरंगाबादला शिकण्यासाठी. आणि माझ्या मावशीने खूप मला सहकार्य केलं. त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन होता की आमच्या बहिणीचा मुलगा माझ्याकडे आला तर तो शिकून पुढं गेला पाहिजे, असा सगळा प्रवास त्या
केशवा माधवा तुझ्या नामात गोडवा, नाही का. आणि आज आषाढी एकादशी आहे.
हो.
माधवाची इच्छा होती की केशवाने शिकावं, म्हणजे वडिलांची इच्छा होती की आपल्या लहान मुलाने कमीत कमी शिकावं.
हो. हो.
आणि असं म्हणतात की इच्छा त्याच व्यक्तीकडे आपण व्यक्त करतो की जी ती पूर्ण करू शकेल, नाही का.
हो.
वडिलांनी काहीतरी तुमच्यात पाहिलं असेल, कारण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि त्यांना वाटलं असेल की अरे हा शिकेल बुवा आपला.
हो. हो. हो.
सर, वडिलांचं तुम्ही स्वप्न पूर्ण केलं, अगदी मी तर म्हणेल की बियॉन्ड इमॅजिनेशन, नाही का.
हो.
त्यांनी जी कल्पना केली होती त्याही पलीकडे जाऊन तुम्ही शिकलात, आज उत्तम डॉक्टर आहात. निश्चितपणे आज वडील नाहीत, पण त्यांना निश्चितपणे तुमच्या कार्याचा, कर्तबगारीचा अभिमान वाटत होता आणि आजही वाटेल खरं तर.
हो.
सर, ज्याप्रमाणे वडिलांबद्दल तुम्ही बोललात, आता दुसरा पार्ट म्हणजे आईचा असतो की ज्या माऊलीने तुम्हाला एवढं चांगलं घडवलं, काय सांगाल आईबद्दल तुमच्या?
हो.
मी घरात सगळ्यात लहान आहे, म्हणजे दोन मोठे भाऊ, दोन बहिणी आणि मी सगळ्यात लहान आहे.
अच्छा.
तेच आईची पण तीच इच्छा होती की लहाना माझा मुलगा शिकला पाहिजे, म्हणून तिनं आम्हाला औरंगाबादला मावशीकडे पाठविलं. आणि जसं आईनं माझा सांभाळ केला सकारात्मकपणे, त्याचप्रमाणे मावशीनं मला घडवलं. आणि एक चांगला दृष्टिकोनातून त्यांचं नेहमी सांगणं असायचं की तिथं नीट राहायला पाहिजे, शाळेत गेलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि त्यांचं तिथल्या सगळ्या व्यक्तींचं ऐकलं पाहिजे. हा नेहमी उपदेश माझ्या आईचा असायचा.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा असं म्हणतात, कारण बालपण परत येत नाही, नाही का? काय सांगा सर की बालवयात तुमचं त्या काळातलं आयुष्य कसं होतं, त्याचबरोबर शिक्षणातली रुची कशी होती आणि काही आम्हाला आठवणी सांगा त्या काळात तुमचे मित्र असतील, खेळ असतील.
विशेषतः प्राथमिक शिक्षण आडसला घेत असताना एवढं काय अभ्यासात नव्हतं, म्हणजे अभ्यास करण्याची इच्छा असायची पण ते वातावरण तेवढं भेटत नव्हतं.
अच्छा.
पण मी जेव्हा औरंगाबादला गेलो आणि एक चांगला शाळा, तिथलं घरचं वातावरण, आमचे मावस भाऊ मोठे doctor Vilas Kirdak ENT surgeon आहेत, ते दुसरे मावस भाऊ डॉक्टर अशोक किर्दक ते पॅथॉलॉजिस्ट आहेत आणि लहान सुनील किर्दक हे मोठे उद्योजक होते औरंगाबादला.
अच्छा.
हे सगळे आम्ही अभ्यास करायचो. मग मोठ्या आमच्या मावस भावाचं अनुकरण केलं, त्यांनी चांगले दहावीला चांगले मार्क्स मिळाले, MBBSला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादला लागले, त्यांचं अनुकरण केलं. आणि तिथल्या शाळेमध्ये मी गेलो तेव्हा फार काही विशेष नव्हतो. पहिल्या सत्रामध्ये मी सहज साधारण पास झालो. नंतर मी जी तुकडीत होतो तेव्हा, पण माझ्या अभ्यासाच्या ह्याच्यावर मी नववीला असताना आमच्याकडे एक कार्यक्रम झाला. एक दर्डा आपले संपादक दर्डा जे आले लोकमंची, आणि ते एक सामाजिक कार्यात पण असायचे.
लोकमतचे. अच्छा.
तर त्यांनी तिथले एक मुरकुटे सर होते सायन्सचे टीचर, त्यांचं माझ्यावर फार म्हणजे प्रेम असायचं आणि मला नेहमी प्रोत्साहन द्यायचे. तर त्यांनी त्यांचं स्वागत करण्यासाठी मला अनाऊन्स केलं आणि म्हणजे आमच्या शाळेतला स्कॉलर स्टुडंट म्हणून माझं नाव घेतलं, केशव इंगोले. पण त्यावेळेस मी स्कॉलर नव्हतो, पहिल्या 4-5मध्ये असेल शाळेत. आणि मग तिथनं मला खरं टर्निंग पॉईंट मिळाला की आपण शिकलं पाहिजे. आणि मग मी दहावीला शाळेत पहिला तर येऊ शकलो नाही, पण दुसरा आलो आणि 3 विषयात पहिला आलो, सायन्स, सोशल सायन्स आणि मॅथमॅटिक्स.
वा. शिक्षक हे जादूगार असतात खरं तर, आणि त्यांनी जर ठरवलं तर विद्यार्थी घडतोच असं मला वाटतं, नाही का?
हो.
सर, अगदी पहिल्यांदाच तुम्हाला कोणती जाणीव करून दिली की तू स्कॉलर आहेस, तुझ्यामध्ये काहीतरी आहे वेगळं, कारण कोणीतरी सांगावं लागतं की आहे आपल्यामध्ये.
हो.
त्या मुरकुटे सरांनी तुमच्यामध्ये त्या काही गोष्टी हेरल्या असतील, तुमच्यातली ऑनेस्टी असेल, तुमच्यातला टॅलेंट असेल आणि मग तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न केले.
हो.
सर, विचारावं असं वाटतं की एक गोष्ट मात्र अगदी क्लिअर असते की आपण किती हुशार आहोत त्याहीपेक्षा पुढं आपण काय करणार आहोत हे प्लॅनिंग ज्याच्याकडे आहे तो सक्सेसफुल.
हो.
तर शालेय जीवनामध्ये असं कधी वाटलं होतं का की आपल्याला डॉक्टर व्हायचं असं का, तसं काही प्लॅन केला का?
हां, तसं काही प्लॅन नव्हता, पण 10वीला जेव्हा मी शाळेत दुसरा आलो, 82% मार्क्स मिळाले त्यावेळेस मला. आणि मग तिथलं वातावरण होतं आमचं मावशीच्या घरातलं, की मोठे मावसभाऊ आमचे डॉक्टर शिक्षण घेत होते MBBSचं.
अच्छा.
आणि मग तेव्हा मग आम्ही त्या दृष्टीनं विचार केला की आता आपण पण आमच्या मावसभावासारखं शिकलं पाहिजे, अभ्यास चांगला केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही डिसाईड केलं की सायन्स घेतलं आणि नंतर मग
जसं वातावरण असेल तसं माणूस प्रयत्न करतो, विचार करतो. कारण गावाकडे तुम्ही आत्ताच उल्लेख केला की असं वातावरण होतं की अगदी मस्तपैकी खेळा बागडा नाही का.
हो. हो, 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 हो.
आणि मग छत्रपती संभाजीनगर आणि त्या काळातलं औरंगाबाद तिथं गेल्यानंतर खऱ्या अर्थानं आयुष्याला कलाटणी भेटली.
हो. हो.
कारण पैसा असून चालत नाही, तर त्यासाठी उत्तम दर्जाचं वातावरण सुद्धा पाहिजे.
हो.
सर, एक विचारावंसं वाटतं की डॉक्टर होण्यासाठी मग काय प्रयत्न केले? कारण वाटणं वेगळं आणि प्रयत्न वेगळे असतात.
त्यावेळेस मग Government College of Arts and Science जे सुभेदारी गेस्ट तिथं माझं ॲडमिशन होतं 11वी 12वी. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने खरा टर्निंग पॉईंट दिला माझे काका प्राध्यापक डॉक्टर रामभाऊ किर्दक सर. ते झुलॉजीचे सिनियर लेक्चरर होते तिथं. आणि ते नेहमी मला पर्टिक्युलर म्हणजे त्यांनी ट्युशन घेतली, विशेष लक्ष दिलं आणि मला घडवण्यात मोठा योगदान आदरणीय किर्दक सरांचं आहे.
वा, म्हणजे काकांनी अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे तुमच्याकडे लक्ष दिलं नाही का, अरे हा घडला पाहिजे, ही भूमिका त्यांची राहिली आणि त्यांनी त्यावर खूप मेहनत घेतली.
येस. हो, हो, हो. हो. हो.
त्याचा रिझल्ट आम्हाला दिसतोय खरं तर.
हो, हो.
सर, ज्या वेळेला तुम्ही गावाकडे सांगितलं असेल, म्हणजे बाबांना तुमच्या नाही का, आईला, की मला डॉक्टर व्हायचं आहे किंवा मी त्या दृष्टीने प्रयत्न करतोय, तर त्यांची काय रिॲक्शन होती?
हो. हा त्यांच्यासाठी हा एक सुखदायी धक्काच होता, कारण त्यांनी आडसला मी जो होतो स्टुडंट ते पण पाहिलं होतं आणि मधला 5 वर्षाचा प्रवास मी औरंगाबादला होतो, ते आडसला असायचे गावी.
अच्छा. अच्छा.
मग एवढं परिवर्तन होऊ शकतं का हे त्यांना एवढं अपेक्षित नव्हतं.
अच्छा.
पण मी अभ्यासातनं दाखवून दिलं की बा करू शकतो मी हे सगळ्या गोष्टी.
निश्चितच. सर, ज्या वेळेला खरंच तुम्ही MBBSला गेलात, नंबर लागला, तो जो क्षण आहे तो आम्हाला सांगा की गावाकडची रिॲक्शन काय होती नेमकी, किंवा काकांचा अभिप्राय काय होता नेमका?
त्यावेळेस माझं 96.6 ग्रुप आला, ECB group.
अच्छा. म्हणजे तुम्ही प्रचंड मेहनत घेतली होती खरं तर.
हो. आणि मग तो रिझल्ट मी औरंगाबादला असताना लागला. तो रात्री आलो 9 वाजता, तर अंबाजोगाईला आलो, नंतर मग गावी गेलो, तर वडिलांना सांगितलं की मला आता MBBSला ॲडमिशन भेटू शकतो. तर त्यांना खूप आनंद वाटला की आडसपासून प्रवास सुरू केलेला तो औरंगाबादला जाऊन एवढ्या मेहनतीनं पुढं आलास आणि याच्यामध्ये आईवडिलांचे आशीर्वाद आणि आमचे किर्दक सरांचं मार्गदर्शन.
वडिलांना काय म्हणायचं तुम्ही?
दादा.
दादा म्हणजे दादांना खूप आनंद झाला असेल नाही का?
दादांना खूप आनंद झाला आणि आमच्या सगळ्या कुटुंबांना आनंद झाला. सगळ्या गावातल्या लोकांना आनंद झाला की आडसमधून जाऊन तो औरंगाबादला येऊन म्हणजे खूप परिवर्तन झालं आणि खूप सगळ्यांनी कौतुक केलं त्यावेळेस.
बऱ्याच वेळेला असं म्हणतात की गाव बदललं की नशीब बदलतं. पण मला असं वाटतं की गाव बदला, काही बदला, नशीब बदलत नाही. त्यासाठी प्रयत्न असावे लागतात, चांगलं मार्गदर्शन असावं लागतं.
हो.
आणि की तुम्ही जे वारंवार उल्लेख करता तुमचे काका कीर्तन सर नाही का, की ज्यांनी तुम्हाला सतत मोटिवेट केलं, सतत सपोर्ट केला नाही का, आणि म्हणून तुम्हाला खऱ्या अर्थानं मोठी स्वप्न पाहायची सवय लागली आणि ते सत्यामध्ये उतरली सुद्धा.
हो. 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 हो, येस. हो, हो.
सर, विचार असं वाटतं की ज्या वेळेला MBBS पूर्ण झालं, म्हणजे अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन आता किती वर्ष झाले, हा प्रवास काय नेमका, कार्य काय ते सांगा.
आता मी वैद्यकीय क्षेत्रात काम करतो मागच्या 25 वर्षापासून. माझी नोकरी पण कंप्लीट झाली, 24 वर्ष पूर्ण झाली. आणि त्यावेळेस MBBS झाल्यानंतर मग आता त्यावेळेस आम्ही आडसकर साहेबांना घेऊन गेलो पेढे वगैरे, ते म्हणजे आता ह्याची ऑर्डर घेऊन येतो मी. मग त्यांनी माननीय त्यावेळेसचे राज्यमंत्री होते बदामरावजी पंडित साहेब, त्यांना सांगितलं की आमचं असं जवळचं आहे. तर त्यांनी मला सोबत आले डायरेक्टर ऑफिसला बदामरावजी पंडित साहेब.
म्हणजे आडसकर साहेब मोठे साहेब का?
मोठ्या साहेबांनी सांगितलं आबांना, बदामराव पंडित साहेबांना.
अच्छा, बरं बरं
त्यांनी स्वतः माझ्याकडे म्हणजे राज्यमंत्री असताना डायरेक्टर ऑफिसला मला स्वतः घेऊन गेले आणि तिथं त्यांनी सांगितलं की हे माझ्या जवळचे आहेत, त्यांना बीड जिल्ह्यामध्ये ऑर्डर दिली पाहिजे. तर त्यांनी तिथं ऑर्डर दिली. ऑर्डर टाईप करूच तर सोबत थांबले माझ्या आणि आता म्हणले जाऊ का डॉक्टर, आणि बीडला पण काय अडचण आहे तुम्हाला सांगा, मी ग्रामविकास राज्यमंत्री आहे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माझे, म्हणजे मी त्यांना सांगू शकतो काय अडचण आहे.
वा, अच्छा. सर, हे झालं अपॉइंटमेंटचं, परंतु आम्हाला ऐकायचं, कारण तुम्हाला अपॉइंटमेंट तुमची पदवी, तुमचं शिक्षण पाहून तुम्हाला कुठे भेटले असं नाही का.
हो.
एक विचार असं वाटतं की या 24-25 वर्षाचा जो प्रवास जो आहे तुम्ही खूप प्रामाणिकपणे सेवा दिली आहे. म्हणजे असं नाही की काहीतरी जायचं म्हणून जायचं नाही सर, तर आपली जी पदवी आहे त्या अनुसरून तुम्ही उत्तम काम करत आलेले आहात.
हो.
तर आम्हाला ऐकायचं की या वैद्यकीय क्षेत्रातलं नेमकं कार्य, तुमचे अनुभव ते सांगा सर.
मी वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पण काम केलं आहे. गेवराई तालुक्यात असेल, म्हणजे आडस असेल, चिंचोलमळी असेल, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र भोगलवाडी हे डिफिकल्ट PSC होती म्हणून मी घेतली होती त्यावेळेस.
अच्छा
तर तिथला फायदा होण्या म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन होण्यासाठी फायदा होत होता. सगळ्या मी चांगल्या ठिकाणी काम केलं, डिफिकल्ट ठिकाणी काम केलं. त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालय केजला काम केलं जुन्या बिल्डिंगमध्ये आणि आता नवीन बिल्डिंगमध्ये पण एक 6-7 वर्षापासून काम करतो.
सर, काम करण्याची पद्धत पहिल्यापासून अगदी वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे अगदी पेशंट कुठलाही असो, कुठल्याही भागातला असो, नाही का, त्याची अडचण काय आहे हे पाहून तुम्ही अगदी तात्काळ ॲक्शन घेता.
हो.
तर आम्हाला या प्रवासातले काही असे प्रसंग सांगा की जे कायम तुमच्या लक्षात राहिले.
आता खरं सांगायचं म्हणजे इथं आल्यानंतर उपजिल्हा रुग्णालयामध्ये जेव्हा एखादी माता, गरोदर माता इथे येते, जे अडचणीचं असतं, परिस्थिती बिकट असते, सर्वसाधारण फॅमिली असते, तेव्हा तिचं आम्ही डिलिव्हरी किंवा काही लागलं तर सीझर करून दिलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो, तिला बाळ चांगलं सुखरूप दिल्यानंतर तिच्या कुशीमध्ये त्याचं जे चेहऱ्यावरचं जे स्माईल आहे किंवा जे आनंद आहे, त्याच्यातनं आम्हाला परत ऊर्जा मिळते काम करण्याची.
कुठलीही व्यक्ती काम करते पोटासाठी, चार पैशासाठी आणि केलं पाहिजे, कारण कुटुंब आहे, नाही का, संसार आहे, त्यासाठी झगडलं पाहिजे. परंतु जोडून या धन उत्तम व्यवहार आहे हे फार कमी लोकांना जमतं, नाही का, आणि ते तुम्हाला जमलं खरं तर.
हो.
<laughs> सर, एक विचार असं वाटतं की सतत तुम्ही बिझी असता, आम्ही जे ऐकले ते अगदी 24 आवर्स पेशंटसाठी अगदी तुम्ही उपलब्ध असता, कधी थकवा येत नाही का असा?
नाही, आता मागच्या 20 वर्षापासून मी रोज जवळपास 12 तास काम करतो.
येस.
त्याच्यामधनं काम केल्यानं काही थकवा येत नाही, त्याच्यातनं ऊर्जा मिळते असा माझा अनुभव आहे.
आत्ताच काही दिवसापूर्वी डॉक्टर्स डे आपण सेलिब्रेट केला, तर त्या दिवशी आम्हाला तुमची खरं प्रतिक्रिया घ्यायची होती, पण आज योग आलाय.
हो, हो. हो. हो.
काय सांगाल नेमकं की एक डॉक्टर म्हणून नेमकी काय कर्तव्य असली पाहिजे, काय केलं पाहिजे नेमकं?
खरं आपण डॉक्टर्स होतो. आम्ही शिक्षण घेताना असतानाच जे सामान्य लोकांनी तिथं डेड बॉडीज डोनेट केलेलं असतात, त्याच्यावर आम्ही प्रॅक्टिकल करून शिकतो आणि तेव्हा पण म्हणलेलं असतं की मी सामान्य लोकांचं काम करेल. तसं मी माझ्या ग्रामीण भागातील लोकांचं प्रामाणिकपणे काम करत आलो आणि ग्रामीण भागातच राहतो मी, आडस गावी. त्याचा निश्चित मला आनंद वाटतो.
म्हणजे शिक्षण छत्रपती संभाजीनगरला झालं, मोठ्या मोठ्या शहरात झालं, जॉब पण शहरात करतायत, पण नाळ जे आहे ते अगदी गावाकडलीच आहे, नाही का?
हो. हो. हो, हो. हो, हो, हो.
सर, एक विचार असं वाटतं की गाव आणि शहर यात काय फरक वाटतो नेमका?
मला काय शहराचं फारसं अट्रॅक्शन वाटत नाही. आपलं जे काम आहे ते जर सकारात्मक असलं, मग ते शहर असो किंवा ग्रामीण भाग असो, तिथनं निश्चित म्हणजे आपल्याला आनंदही मिळतो आणि लोकांचे आशीर्वाद मिळतात आणि शाबासकी मिळते.
कार्य करताना आपल्यासमोर एक आयडॉल असतो, कोणी माना अगर न माना, पण एक आपण आयडॉल ठेवलेला असतो आणि त्या व्यक्तीकडे पाहून आपण कार्य करतो. तसं तुमच्या आयुष्यामध्ये आयडॉल कोण आहे नेमकं?
मी खरं तर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे स्वर्गीय बाबुरावजी आडसकर साहेब यांच्यासोबत बऱ्याचदा बसण्याचा योग आला, त्यांना बोलण्याचा योग आला. त्यांनी जुन्या काळातल्या खूप मला गोष्टी सांगितल्या. तो काळ कसा अडचणीचा होता आणि त्यांनी नेहमी मला ऊर्जा देण्याचं काम केलं, आशीर्वाद दिले आणि तुझं रेप्युटेशन चांगलं आहे असं नेहमी म्हणायचं ते मला.
आज या जगात दादा नाही, परंतु दादांच्या आठवणी आहेत.
हो.
तर कशा प्रकारे त्यांच्या आठवणी तुम्ही आज जगता?
दादा आज नाही आहेत, पण त्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत निश्चित आहेत आणि त्यांचं जे काम होतं त्यांनी स्वतःहून आमचं कुटुंब सावरण्याचं काम केलं, स्वतः डेव्हलपमेंट केली, सगळ्या गोष्टी, सगळ्यांचं शिक्षण असेल, लग्न असतील आणि त्यांच्या जे विचार होते ते पुढं चालवण्याचं काम आम्ही निश्चित करतो.
हे आयुष्य पुन्हा नाही, परंतु जे मिळालेलं आहे ते आपण चांगलं जगलं पाहिजे, नाही का? लोकांना आपण आनंद दिला पाहिजे. तसं एक विचारावं वाटतं साहेब की आतापर्यंत या यशाचं, या प्रवासाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हा जो प्रवास झाला माझा, ह्या यशाचे श्रेय मी आईवडील आणि माझी मावशी सौ शोभाताई किर्दक हे त्यांना दिले.
जसं तुम्ही रुग्णालयामध्ये आल्यानंतर रुग्णांची सेवा करता, तसं ज्या वेळेला याच्या बाहेर असता, दवाखान्याच्या बाहेर असता, जिथं आपले खाजगी आयुष्य असतं, त्या ठिकाणी जास्त काय कुठल्या गोष्टी करायला आवडतात तुम्हाला?
अशा वेळेस मी थोडं मित्रपरिवाराशी, कुटुंबाला वेळ देतो किंवा मित्रपरिवाराशी थोडं गप्पा गोष्टी करतो आणि फार कधी वेळ मिळाला तर एक काही म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे मी, शेतामध्ये जाऊन थोडा वेळ घालण्याचा प्रयत्न करतो.
दोन्ही ठिकाणी उभारता, अगदी दवाखान्यामध्ये आणि शेतामध्ये सुद्धा. रिलॅक्स कुठं वाटतं नेमकं, म्हणजे कुठं जास्त आनंद मिळतो?
निसर्गाच्या सानिध्यात गेल्याने शेतात थोडं निवांत वाटतं आणि चांगलं वाटतं.
निवांत वाटतं.
हां.
आपण जी चांगली माणसं असतात ती कधीच थांबत नाहीत, ती पुढं पुढं चाललेली असतात, लोकांना काहीतरी शिकवायला असतात, द्यायलेले असतात. काय वाटतं नेमकं पुढचं आणखी आयुष्य काय असेल?
आणखीन माझा प्रयत्न सतत आहे की चांगलं सकारात्मक काम करायचं. जे आपल्या जे वैद्यकीय ज्ञान आपण जे प्राप्त केलं आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग ग्रामीण भागातील लोकांना झाला पाहिजे आणि त्यांना कशी सेवा देता येईल हा माझा सकारात्मक दृष्टिकोन.
आज आषाढी एकादशी आणि या दिवसाचं औचित्य साधून मुलाखत घेण्याचा एक खरं तर योग आला डॉक्टर केशवजी इंगोले यांचा. निश्चितपणे प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे आहेत. कोणी या ठिकाणी खाण्यासाठी जगतं, कोणी जगण्यासाठी खातं. कसं जगावं, कसं राहावं, कसं बोलावं, हे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. संस्कार असतात. डॉक्टर साहेबांवर त्यांच्या वडिलांचे, काकांचे, मावशी, आई यांचे सगळ्यांचे चांगले संस्कार आणि चांगले संस्कार असले तर त्याचा रिझल्ट काय असतो, ती व्यक्ती कशी घडते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे डॉक्टर साहेब. निश्चितपणे या ठिकाणी डॉक्टर केशवजी इंगोले यांच्या जीवन कार्यावर टाकला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.